तर आजची आपली रेसिपी आहे suji mawa cake. बघा किती सुंदर दिसतो आणि एवढा सॉफ्ट आणि यम्मी असा हा केक आपण घरी बनवू शकतो, तेही बिना ओव्हनचं. कढईमध्ये केक बनवणं किती सोपं आहे. कमी साहित्यामध्ये तयार होणारे हे केक आपण न्यू इयर क्रिसमस पार्टीला तुम्ही बनवू शकता आणि सहज सोप्या पद्धतीने अगदी मी तुम्हाला सांगणार आहे कसं बनवायचं आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही जर या सगळ्या स्टेप फॉलो केल्यात आणि केक बनवला तर तुम्हीही असेच मस्त असे सॉफ्ट केक घरी बनवू शकता. आणि साहित्यही खूप कमी लागतं. बेकरीवरून केक आणणं वगैरे त्यापेक्षा तुम्ही घरी बनवला तर खूप स्वस्त आणि मस्त असे हे केक तयार होतात. तर वेगवेगळ्या प्रकारचे आपण केक पाहिलेच आहेत. प्लम केक ही अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे कसं बनवायचं आहे. तर नक्की बनवा आणि मस्त असं एन्जॉय करा. पार्टी वगैरे असेल घरी तर स्लाईस केक कसे बनवायची तेही लिंक आहे. आणि suji mawa cake एकदम जबरदस्त टेस्टी लागतो. तर बघूया आपण कसं बनवायचं आहे. तर हा mawa cake बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये घेतलेला आहे 1/4 cup melted butter, पाव कप मेल्टेड बटर घेतलेलं आहे. थोडं मेल्ट करून घ्यायचं आहे रूम टेम्परेचरवर आणून. आणि त्यानंतर अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे, पावडर शुगर. आता हे व्यवस्थित दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. विस्करने किंवा स्पूननेही मिक्स करू शकता. व्यवस्थित सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आणि आता यानंतर आपण घालणार आहोत त्यामध्ये 100 ग्रॅम मावा घालते मी. तर 1 कप आपण मैदा घेणार आहोत. 1 कपसाठी मी 100 ग्रॅम इथे मावा घेतलेला आहे. जर तुम्हाला थोडं माव्याचं प्रमाण जास्त आवडत असेल तर 150 ग्रॅम मावा घेतला तरी चालेल. तर आता हा मावा, साखर आणि बटर हे व्यवस्थित आपण एकजीव करून घ्यायचं आहे. स्पॅच्युलाने असे दाबून दाबून माव्यामध्ये गुठळ्या वगैरे असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. तर मावा आणि आपलं बघा सर्व बटर आणि साखर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण घालूया रवा. एकदम बारीकवाला मी रवा घेतलेला आहे. बघा 1 कप बारीक रवा घ्यायचा. तर तुमच्याकडे जाड रवा असेल तर थोडा वेळ असं मिक्सरमध्ये फिरून घ्या, म्हणजे तो बारीक होईल. एकदम बारीक आपल्याला रवा घ्यायचा आहे. आता रवा घालूनही आपण यामध्ये घालणार आहोत बाइंडिंगसाठी मैदा. आता पाव कप मी इथे मैदा घातलेला आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेली आणि अगदी पाव चमचा आपण इथे बेकिंग सोडा घालतो आहे. आणि त्यानंतर इथे मी पाव चमचा वेलची पावडर घालते आहे. आता हे परत साहित्य सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकजीव व्यवस्थित करून घ्यायचं आपल्याला.
मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे. दूध आता आपण थोडं थोडं करून घालायचं आहे, एकसाथ नाही घालायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित अंदाज येईल की दूध व्यवस्थित प्रमाण बरोबर आहे की नाही. पण 1 कप मैदा रव्यासाठी इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि रवा लगेचच दूध ॲब्झॉर्ब करून घेतो, त्यामुळे जास्त वेळ आपल्याला ठेवायची गरज नाही. मस्त असं हलकं असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आणि आता जरी तुम्हाला असं पातळ वाटत असेल तसं जसं केक बेक होत जाणार तसं रवा एकदम शोषून घेणार दूध आणि बरोबर केक आपला तयार एकदम सॉफ्ट असा केक तयार होईल. आता केक टिनला इथे मी बटर लावून पेपर लावून घेतलेला आहे. थोडंसं बटर लावून त्यानंतर बटर पेपर लावून घेतलेला आहे. आणि हे जे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित त्यामध्ये केक टिनमध्ये घातलेलं आहे, थोडंसं टॅप करून आपण बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे मी पॅनमध्ये किंवा कढई तुम्ही घ्या आणि मी इथे पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये 10 मिनटं आधी प्रीहीट करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण हा केक टिन ठेवलेला आहे आणि 35 ते 40 मिनटं लागतात एकदम कमी गॅसवरती बेक होण्यासाठी. तर 10 मिनटानंतर बघा आपण ना चेक करून थोडंसं सेमी सेट झाल्यानंतर वरून ड्रायफ्रूट्स थोडे घालायचे आहेत, कारण आधी जर घातले तर ते ड्रायफ्रूट्स आतमध्ये बसतात, म्हणून थोडा वेळ 10 मिनटं झाल्यानंतर आपण वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे, खूप छान दिसतात. आणि परत बेक करण्यासाठी ठेवणार आहोत 25 मिनटं. इथे साधारण बघा 35 मिनटं पूर्ण झालेली आहे, तर चेक करून बघूया. 30-35 मिनटं झाल्यानंतर तुम्ही चेक करून बघा. तर इथे टूथपिक किंवा अशी सुरी वगैरे आतमध्ये घालून बघायची आहे, एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला केक तयार झालेला आहे. 35 मिनटामध्येच केक तयार झालेला आहे. तर गॅस मी बंद करून घेतला आहे आणि आपला हा मस्त असा यम्मी केक थंड ही पूर्ण व्यवस्थित झाल्यानंतरच आपण हा केक टिनमधून बाहेर काढायचा आहे. तर केक आपला पूर्ण थंड झालेला आहे, तर मी केक टिनमधून बाहेर काढते. त्यासाठी आधी आपण साईडच्या ज्या कडा आहेत त्या सोडून घेणार आहोत अशा, म्हणजे केक आपल्याला बाहेर काढायला एकदम इझी होईल. आणि साईडला तर आपण बटर पेपर लावलेलाच आहे. तर एखादी प्लेट घ्यायची आणि त्यावरती हा केक टिन ठेवायचा आणि थोडंसं असं हलकंसं टॅप करायचं आहे आणि लगेचच केक येतो बाहेर. बघा मस्त असं केक आपला बघा एकदम व्यवस्थित बेक झालेला आहे.
तर बाजूचा बटर पेपर काढून घेऊया आणि आपण याचे पीसेस करून घेणार आहोत. तर स्लायसेसमध्ये तुम्हाला किती जाड किंवा पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही स्लाइस कट करू शकता. तर थोडंसं मध्यम अशा मी स्लाइस कट करते आहे. एकदम सॉफ्ट बघा की कट करतानाच तुम्हाला समजत असेल केक किती सॉफ्ट असं तयार झालेला आहे. तेही बिना ओव्हनचं आपण अगदी सहज सोप्या पद्धतीने बनवू शकतो. असं नाही की केक बनवण्यासाठी ओव्हन नाही आहे तर मी केक कसा बनवू. अगदी कढईमध्ये किती छान केक होतं हे तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, तर नक्की बनवा. एकदम सॉफ्ट असा हा केक तयार झालेला आहे. आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही केकची रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपी माझ्या चॅनलवर ते त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला जो केक बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता अगदी सहज सोप्या पद्धतीने. सगळ्यांकडेच ओव्हन नसतो, त्यामुळे बिना ओव्हनच्या आपण कढईमध्ये छान छान केक बनवलेले आहेत. तर पायनॅपल स्लाइस केकची ही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, तर या न्यू इयरला नक्की बनवा वेगवेगळ्या प्रकारचे केक आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. आणि आपण जेव्हा केक घरी बनवतो तेव्हा एक वेगळ्या प्रकारचा आनंद आपल्याला येतो आणि तोच आनंद खूप अमूल्य असतो. तर तो नक्की बनवून बघा आणि त्याची जी टेस्ट तुम्हाला येईल केक खाताना ती जबरदस्त असेल, सगळे तारीफ करतील, एवढे छान केक तयार होतात घरी. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे, तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि तुम्हाला कुठला अजून केक पाहायला आवडेल, कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की बनवून दाखवेन.